तुटलं काही? ठीक आहे हां रिलॅक्स रिलॅक्स वरती वरती घ्यायचं. ओके तुटले काही?
अ, वाटतं.
कुठं तुटले? इकडं. हां.
हं.
रिलॅक्स नाही असं हा पा पहिल्यापेक्षा काय मोकळं पडलं? Okay. Loose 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 loose. वाटतं का आता मोकळं मोकळं? अंग जड आहे का? हलकं झालं पा.
हलकं वाटतं असं पहिले जड वाटत.
हम्म पा पहिल्यापेक्षा श्वास मोकळा झाला.
हो.
किती रिलॅक्स वाटतंय बरं आता?
बरंच
हात वगैरे पाय ढिले पडल्यासारखे गुडघे किती मोकळे झाले. बघा.
अ,
रिलीज वाटतंय ना? ठीक आहे. All the best okay pause इकडे या. इथे. चालू करा. ओके.
हं.
हे बघा हा जो त्यांचा जो हा वॉक आलेला आहे इथे.
अरे वाह!
हे किती फुगला हा?
हं.
मग हा फुगलेला जो वॉक आहे हा आपल्याला कमी करायचा आहे.
हं.
सुजन ज्याला सुजन म्हणतोय आपण हे. हे जेव्हा ही कमी होईल तेव्हा तो आनंद जास्त होईल.
हं, हं.
ठीक आहे?
हं, हं.
आणि अशा पेशंटला जे वॉक आहे ना आपल्याकडे कमी होतो. ज्या कोणाला जर त्रास असला त्यांनी कृपया आपल्याकडे येऊन श्री स्वामी समर्थ निसर्गोपचार केंद्र येथे नोंद करून कृपया ट्रीटमेंटला यावे.